पण आता तू पैशाचा विषय काढला, आता पस्तीस वर्ष झाली तुला इंडस्ट्रीमध्ये, पण एक काळ असा होता म्हणजे तो आता तसे दिवस नाहीत असं म्हणतात. म्हणजे आता म्हणे कॉन्ट्रॅक्ट असतं, पैसे बुडत नाहीत, पण पूर्वी हमखास चौथा हप्ता बुडायचा.
आजही उडतात की पैसे.
<laughs> कॉन्ट्रॅक्ट करून सुद्धा.
हे बघ, पैसे बुडण्याचं प्रमाण थोडंसं कमी झालं असेल, पण ते अजिबात बुडतच नाही असं नाही, ते बुडतात.
हा.
बरं काय आहे रे, इंडस्ट्री वाईट आहे असं माझं म्हणणं नाही,
नाही, इंडस्ट्री वाईट नाहीच आहे. करेक्ट.
It's a vicious circle.
हा.
निर्माता येतो उत्साहाने,
हा.
त्याचा एक त्याचा जो अभ्यास आहे चित्रपटसृष्टीचा तो नसतो त्याच्याकडे,
हम्म. हम्म. एक्झॅक्टली, हा मोठा प्रॉब्लेम आहे.
है ना. तर तो उत्साहाने येतो, पैसे असतात त्याच्याकडे.
हा. हम्म.
बरं, ते पैसे किती आहेत, पर्याप्त आहेत का, ते अगदी टोकाला जाऊन ते संपेपर्यंत पुरणारे आहेत का, ह्याचा अंदाज त्याला नसतो.
हा.
हा एक भाग झाला.
हम्म.
दुसरा, आपल्या चित्रपटसृष्टीमध्ये जसं वर्षानुवर्ष खूप चांगलं काम करणारे दिग्गज कलाकार, दिग्दर्शक सगळे परंपरा आहे, तशी निर्मात्यांना लुबाडणाऱ्यांची पण परंपरा आहे, है ना.
हो, खरंय.
आणि म्हणजे ते निर्माते शोधत असतात की हा गटला आता, हा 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 गळाला लागला, मग त्याला सोलायचं कसं.
<laughs> हा. हम्म. ईद का बकरा. हा. हा.
तर हे सगळं ते सर्कल आहे.
हा.
आणि मग तो निर्माता त्यांच्या गळ्याला लागला
हा.
की त्याचं भलं तर कधी होतच नाही, त्या सगळ्यांचं भलं भलं होतं, पण तो परत येत नाही. फक्त लोका फक्त मुद्दा माझा एवढाच असतो की ही जी मंडळी आहे यांना एक लक्षात असायला, अजूनही इतक्या वर्षानंतर सुद्धा मराठीत असे कॉर्पोरेट स्ट्रक्चर असलेल्या कंपनीज मराठी चित्रपटासाठी कमी आहेत, नाही आहेत असं म्हणत नाही.
हम्म. हा. हा, बरोबर आहे. हा.
आणि मराठी चित्रपटसृष्टी ही बऱ्याच अंशी इंडिव्हिज्युअल निर्मात्यावर अवलंबून आहे.
हो, खरं आहे.
तर तो इंडिव्हिज्युअल निर्माता जर संपला, एक दिवशी संपेल ना, असे जर त्याला, तर मग चित्रपटसृष्टी बंदच होईल ना, कोणी कामच करणार नाही, सगळ्यांची सगळ्यांची जी त्याला काय म्हणतो चूल आहे ती बंद होईल.
हे तुला असं म्हणायचं आहे का, जसं अभिनय प्रशिक्षण संस्था असते, पटकथा लेखन प्रशिक्षण संस्था, निर्माता प्रशिक्षण,
निर्मात्याला हे मी कायम म्हणतो,
म्हणजे तुम्हाला चित्र
तुझ्याकडे पैसे किती आहेत हा मुद्दा नाही, तुझ्याकडे तो डिप्लोमा आहे का, की मला प्रोडक्शन करता येतं, चित्रपट बनवण्यासाठी काय लागतं, सामग्री, विचार, कामं, डिपार्टमेंट्स, त्याचा सगळा एक नॉलेज आहे का, असेल तर तू एलिजिबल आहेस चित्रपट निर्माण करण्यासाठी, असं एक सर्टिफिकेट असल्याशिवाय त्याला चित्रपट निर्माण करूच द्यायचा असा काहीतरी नियम पाहिजे.
हा. हां. हं. हं. करेक्ट.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा Itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.